उडवू का जरा थांबा, जरा थांबा, हिका उडवते जरा. नंतर हिचं काम केले तमाम. ह्या बघा. नमस्कार मित्रांनो, मी गुरु पताडे, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर असंच म्हणजे आज काय काय करू काय करू काय करू आज काय सुचला नाही, म्हटलं चल जाऊया इकडनं असंच जायत होते. तर माका हय असा नांगरलेला दिसला, तर म्हटलं ठीक आहे चला आपण आज ह्याच्यावरच व्हिडिओ करूया. म्हणजे नांगरणी विंगरणी झालेली आहे, पेरणी झाली आहे, पण पेरणीचो काय मी व्हिडिओ बनवले नाही, काय माहीत आता काय विसरलं की कसं काय बिझी होते काय माका माहीत नाही. पण पेरल्याच्या नंतर तरवो वगैरे किती इलो तो तुमका मी थोडक्यात दाखवते. म्हणजे आता मी हय आमच्या वाडीतल्यांच्या दारवळीत, दारवळ म्हणजे नेमका काय की जी घराच्या बाजूक शेती असता तेका आम्ही दारवळ म्हणता. तुम्ही काय म्हणता तर माका कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमच्या इकडे आम्ही दारवळ म्हणता. आणि जी मळ्यात शेती करतात म्हणजे मळ्यात, तर त्या म्हान भात असता आणि दारवळीचा भात असता ह्या हळवा असता, म्हणजे ह्या हे लवकर पिकता, कारण काय मळ्यात पाणी जास्त वेळ टिकता आणि दारवळीत पाणी जास्त वेळ टिकत नाही. त्याच्यामुळं कमी दिवसाचो तरवो दारवळीत लावला जाता आणि जास्त दिवसाचो तरवो ह्यो मळ्यात लावला जाता. ह्या माझ्या माहितीप्रमाणे, एवढा काय माका माहीत नाही, मी काय शेती जास्त काय करत नाही, पण थोडक्यात तुमका मी नांगरणी कशी आमची केलेली हा घराच्या समोर आणि तरवो किती इलो हा, तरवो किती इलो तो थोडक्यात तुमका दाखवतो मी प्रयत्न करतोय. म्हणजे हे काय व्हिडिओत एवढा काय खास नाही, आवडलं तर तुमका आवडत पण, पण आपली चला एक आज नवीन एक व्हिडिओ बनवूया, काहीतरी थोडासा वेगळा बनवूया म्हणून मी ह्यो आज एक प्रयत्न करतोय. ठीक आहे, बॅक कॅमेरा चालू करतोय आणि मी पाठची शेती हा ना कशी ती दाखवते तुमका. ठीक आहे, नेहमीप्रमाणे आता समोर दिसता तो आमचा सालवा डोंगर, ह्यो काय ह्यो ह्यो सालवा डोंगर, म्हणजे तो धारेश्वर, पण दोन्ही मिळून ते सालवेच डोंगर. आणि हे बघा इकडे माझा घर आहे, ह्या साईडला माझा घर आहे तिकडे समोर. आणि महिना असंच चलत दिलंय, माळावर जायचं होते नाही बघा. आता हय इकडे उखळ केलेली आहे, म्हणजे नांगरणी केलेली आहे. ही बघा नांगरणी कशी केलेली आहे. आणि तरवो केवढो इलो तुमका मी जवळ जाऊन दाखवते. आता मी त्या साईडने येलोय, ती बघ मच्छर चावता दिसता. इका उडवू का जरा थांबा, जरा थांबा, इका उडवते जरा, नंतर व्हिडिओ चालू करते. लय चावतात ये माका, जरा थांबा. हिचं काम केले तमाम. ह्या बघा, इथं म्हटलं चावता काय हा. ठीक आहे, हां सांगूचा उद्देश काय, तिकडनं मी येले हय पण तर वगैरे पेरलेला. आणि ता आमचा मैदान, त्या बघा समोर दिसतं आमचं मैदान. ठीक आहे, हे बघा हे आमचा मैदान, हयच आम्ही खेळतो. हयचे व्हिडिओ मी भरपूर भरपूर बनवले. तो तिकडनं बाळा काहीतरी पालो बिलो घेऊन इलो. ए बाळा काय आणलं?
हा, आळ्यांका टाळ.
कसली भाजी केलं?
भाजी काय या चवळे बिवळ्याचं पडावळा मध मिरचीच्या बी घालायचा.
हा, मिरच्याचा बी आणि काय?
हा, त्याच्यात मग ते टाळं हातरायचं आणि ते त्याका तो टाळ्यांचा राब बसता त्या शेतीत आणि मग मिरचे बिरचे घडान धरतात, म्हणून खाली गेलो होते मळ्यात.
हां हां हां, एवढं चांगलं तर. हां हां
हा, तो आमच्या तिकडनं शेतात ना घेऊन येले तोडून.
हां, कसले टाळ ते?
हा, हे आयनाचे, किंदळीचे, कुड्याचे असे मिक्स टाळे खत असता या झाडांका एक नंबर.
हां हां, असं काय? आता काजिंका खत आणलं काय?
नाही ताजेचा खत आणू ह्याच टाकायचा युरिया.
मग कधी जाऊया? हां, ह्या बाळाचं घर युरिया मी आपलं आणलंय शेणखत, बघूया खाली नंतर.
हा घाल तू हाणलंस ते घाल.
हो घालते नंतर, आणलंय ट्रॅक्टरवर.
साळुंके त्या दिवशी इले होते,
इले ही बघ एक मच्छर, या मच्छरी माका खाला नाही.
मग मासे मारला मासे
या मच्छर माका खाला नाही. हे इलेले काय?
साळुंके साळुंके. हा, कोण ऑनलाईन वर?
हो, माका फोन केला होतो. आमचा ग्राउंड मस्त हिरवा गार झाला. खरी खेळूची मजा आत्ताचा, पण काय करणार, तरवे बिरवे पेरलेले आहेत ना, त्याच्यामुळे आता आपण खेळू शकत नाही. पण बघा काय दृश्य आता आपल्या कोकणातला जा सौंदर्य आहे ना, तो लोकांका दिसू हवा. म्हणून माझ्या व्हिडिओ तुमका सगळा दिसत, शाळेचा गॅदरिंग, शेती, जत्रा, टुर्नामेंट, माझी स्वतःची लाईफस्टाईल, आमच्या आजूबाजूला जा काय चालतं सगळा A to Z, लग्न, बारशे, साखरपुडा, सगळा म्हणजे जी हयल्या लोकांची जी जीवनशैली आहे ती मी दाखवूचो प्रयत्न करते प्रामाणिकपणे. कधी कधी माझं चुकता पण असत, ठीक आहे, सांभाळून घ्यावा. इले जरा पोरांका भेटते. हे बघा, ह्योच तो आंबो मी पहिल्या पावसाचो व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या आंब्याचे आम्ही आंबे पाडून खालेला. पोर खाली गेले, ट्रॅक्टर वगैरे कोणातरी पकडला नाही. हा बघते काय करतात ते. आता एवढं इलेच आहे ना, ते मस्त संध्याकाळ दाखवते तुमका हळूहळू जरा जराशी वाईच वाईच. आमच्याकडे गिंबल नाही ना, मोबाईल हलता. बघा काय काय सीन आहे बघा. हा ना, एक नंबर. बघा काय सीन आहे. इकडे कोणा बघते जरा, कोण देवसू, हा देवसू नागरता, जरा देवशाची शूटिंग करूया नागरता.
हय धीरो आणि बंटो पण बसलो हा. काय करतात काय माहीत. चला, आता मी इलय घराक. माझो ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको.